जय महाराष्ट्र. कशा गोंधळ झाल्याने की हा सगळा मनसेचा सगळा हा जो गेल्या काही महिन्यांमधला राजकीय प्रवास आहे तो एखाद्या रहस्य चित्रपटामध्ये घटनांच्या गुंडाळ्या उलगडत जाव्या आणि त्या उलगडत असतानाच त्यांचा गुंता वाढत जावा असं काहीतरी होत आहे. मुळामध्ये पहिला वाद विवाद प्रतिवाद युक्तिवाद वगैरे वगैरे सुरू झाला तो या मुद्द्यावर झाला की उद्धव आणि राज खरंच एकत्र येत आहेत का. नंतर वाद सुरू झाला की राज ठाकरे हे फडणवीसांच्या सांगण्यावरून ट्रोजन हॉर्स म्हणून त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून, त्यांचे गुप्तहेर म्हणा किंवा प्रतिनिधी म्हणा किंवा त्यांचे यांचं नुकसान आणि यांना धडा शिकवण्यासाठी आतून असे तर नाही जाते, हा पण विषय झाला. आणि राज ठाकरेंवर फडणवीसांचा एवढा प्रभाव आहे असं लोकांनी मानलं की इथे राज ठाकरे एवढे वेळेला इतक्या प्रकारे फडणवीसांनी त्यांचं मन सांभाळलं आहे, तन सांभाळलं आहे, धन सांभाळलं आहे, ते कसे त्यांच्या मर्जीविरुद्ध जातील, ते कसे भाजपला दगा देतील, ते कसे फडणवीसांना दगा देतील. नाही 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 नाही, म्हणजे नक्की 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 हा फडणवीसांचाच गेम आहे, हा फडणवीसांचा डाव आहे. हां, याच्यावर घेतला की नाही वाद, भरपूर झाल्या चर्चा. मग नंतर असं दिसायला लागलं की अरे राज आणि उद्धव येणार नाही येणार नाही म्हणता म्हणता एका स्टेजवर दिसायला लागले. मग नंतर कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये समारंभांमध्ये दिसायला लागले. मग नंतर त्यांचं काय म्हणतात त्याला असं जे अव्यक्त प्रेम होतं ते व्यक्त व्हायला लागलं. 20 वर्ष त्यांनी एकमेकांचं तोंड पाहिलं नाही आणि एकमेकांच्या तोंडाला मुखाला ते थोबाड म्हणत राहिले. हे पण खरंच नाही, मला त्याचं थोबाड पाहायचं नाही असं तर राज ठाकरे म्हणालेच होते एकदा उद्धवच्या संदर्भात. पण ते थोबाडाचं रूपांतर हळूहळू मुखात झालं आणि मुखाचं चेहऱ्यात झालं आणि चेहऱ्याचं तोंडात झालं. आणि मग कसं आहे की त्या तोंडाकडे ते सूर्यफुलाने जसं सूर्याकडे बघावं तसं राज ठाकरे हळूहळू उद्धव ठाकरे नावाच्या एका याच्याकडे सूर्यफुलं बनून बघायला लागले. तेही अनपेक्षित होतं, लोकांना चमत्कारिक वाटत होतं ना, अजूनही वाटतं, अजून लोकांना विश्वास होत नाही. अजून मला लोक फोन करतात, ओ खरंच आले का हो, आणि हे टिकतील का हो, यांचं जागा वाटून पण भांडणार नाही ना. बरं, हे सगळं नाटक होऊन जरा कुठे असं लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण व्हायला लागली की नाही बाबा, म्हणजे फडणवीसांचं त्याच्यामागे गेम असू नसू, पण एक गोष्ट नक्की की दोन ठाकरे आता एकत्र आले आले म्हणून जरा थोडासा निश्वास कुठेतरी सोडायच्या मार्गावर असतानाच परत त्यांचा श्वास रोखला गेला. अरे महायुतीमध्ये कुठे, आपल्या महाआघाडीमध्ये कुठे त्यांना प्रवेश मिळतोय मनसेला? नाही. अरे काँग्रेसचे ते सकपाळपासून तर ती वर्षा गायकवाडपासून तर ते सगळेजण आता बोलायला लागले, अंगावर पाल पडली, हे अंगावर सरडा पडला, हे अंगावर आणखीन काय घाण पडली, हे आमच्या अंगावर ओकारी होती. अशा प्रतिक्रिया किळस घृणा याच्या जशा व्हाव्या तशा काँग्रेसवाल्यांच्या एकदम ओकाऱ्या यायला लागल्या. काँग्रेसवाल्यांना जुलाब व्हायला लागले मुंबईतल्या. तर राज ठाकरे नावाची एक त्रिफळा चूर्ण घेतल्याबरोबर आम्हाला नाही झेपणार, नाही झेपणार, नाही झेपणार, हे आमचं पोट दुखत आहे, हे आमच्या छातीत दुखत आहे. राज ठाकरे म्हणतं म्हणजे काय? राज ठाकरे जर उद्धव व्हाया उद्धव, ते हल्लं असतं ना, काही काही गाड्या असतात काय ती व्हाया कल्याण जाते, एक काय व्हाया मनमाड जाते, व्हाया पुणे जातात, असं वेगळं वेगळं व्हाया. तसं किंवा आपण पण म्हणतो ना की द्राविडी प्राणायाम म्हणतो त्याला.
म्हणजे कसं आहे की मला असा असा घास खायचा असेल तर तो तसा नाही खायचा, तो घास असा ए करून खायचा आहे की नाही? त्या तसं राज ठाकरे असा असा नाही येते महायुतीमुळे, तो असा व्हाया उद्धव येतोय. तर हे व्हाया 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 जे उद्धव येतोय, तर त्याच्याबाबत महाआघाडीमध्ये एवढं रणकंदन मागे असं कुठे वाटलं होतं आपल्याला? हां, थोडंसं नको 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 असं म्हणत, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी म्हणत काँग्रेसवाले आज ना उद्या येणार, कारण त्यांनाही मुंबईमध्ये कोण विचारतो? त्यांची काय ताकद आहे? त्यांची ताकद एवढीच आहे, मुसलमान. जर हिंदू एकवटले मुसलमान मतांना महत्त्व नाही, दलित जर सवर्ण एकवटले दलित मतांना किंमत नाही, उत्तर भारतीय ते तर ऑलरेडी बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी भाजपाला कौल दिलेलाच आहे आणि आदित्यनाथ तर मुंबईत येऊन बसणार इथे, नितीश कुमार पण येणार 100%. मग इथले बिहारी, इथले उत्तर भारतीय ते कुठे काँग्रेसच्या हाताला लागणार आहेत? नाही ना, त्यांचा गड आहे. बरं, उद्धवचा पण प्रॉब्लेम असा की त्याची स्वतःची मराठी माणसं आहेत, ती विखुरली गेली आहेत, शिंद्यांकडे आहेत, अजितदादांकडे आहेत, त्यानंतर आणखीन कुठे कुठे आहेत. भाजपमध्ये पण एक आता कसं आहे की भाजपला आपलं गुजराती मारवाडी म्हणून बदनाम करणं सोपं आहे. भाजपचा मुंबई अध्यक्ष कोण आहे? अमित साटम आहे. भाजपचा खरा खरा पडद्यामागचा सूत्रधार कोण आहे? आशिष शेलार, बरोबर आहे. आणि या सगळ्यांचा बाप कोण आहे? मुंबई महापालिका नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाचा बाप कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस काय उत्तर भारतीय आहे, बिहारी आहे? आशिष शेलार काय उत्तर भारतीय आहे? हां, आमचा अमित साटम काय मध्य प्रदेशमधून कुठून आलाय का बांगलादेशी आहे? काय आहे? असल मराठी आहेत ना, 100% शुद्ध मराठी आहेत ना. मग आणि देवेंद्र फडणवीस आहेत, आशिष आहे, अमित आहे, त्यांना असं बोललं तर ते म्हणतील अरे काय आम्हाला एक्सपोज करतो. त्यांना माहिती आहे की गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय हे जे सगळे लोक आहेत या सगळ्यांना राजकारणासाठी कसं त्यांना असंतुष्ट पण ठेवायचं नाही, पण मराठी माणसाला त्याच वेळी कसं संतुष्ट करायचं, हे मोठी तारेवरची कसरत आहे. पण ते करणार आहेत ना फडणवीस वगैरे. तर त्यामुळे हे तर 100% आहे की ठीक आहे, मराठी अमराठी असंही नाही. तर आता राज ठाकरे प्रकरणाकडे आपण परत आलो तर लक्षात येते की काँग्रेसनी एकदम अंगावर पडली ओकारी कोणाची असं भूमिका घेतली. हां, आज आता त्यामुळे लोक म्हणाले की ए माया गडी तुटली रे तुटली. नेहमीप्रमाणे महाराष्ट्राचा काय म्हणतात त्याला फेविकोलचा डब्बा आला पुढे, बारामतीहून पुणे, पुण्याहून मुंबई. हां, तो बारामतीचा डब्बा मोठाच्या मोठा फेविकोल दी पवार तिथे उभे राहिले. त्यांनी काँग्रेसवाल्यांना बोललो, मुंबईमध्ये आपल्याला निकाल काय जागा हव्यात ना 5-10, तर त्याच्याकरता आम्हाला 2-5 मिळाल्या तरी चालतील, पण तुमचं मरण आहे, सगळा मराठी माणूस तुमच्या विरोधात जाईल, गुजराती विरोधात जाईल, मारवाडी विरोधात जाईल, राजस्थानी विरोधामध्ये जाईल, उत्तर भारतीय पण आता बिहार आणि याच्यामुळे त्यांच्याबरोबर आहेत, तुम्हाला काही जागा मिळणार नाहीत. मुकाट्याने तुम्ही ते मनसे विनसे सोडा, मनसेमुळे तुम्हाला काही होत नाही. बिहारमध्ये कुठे मनसे होती?
झाली ना चंपी तुमची? त्या राहुल गांधीचा पूर्ण चकोट करून टाकला ना त्याला, ते श्राद्धाच्या दिवशी जसं केस काढून बसवतात ना ज्याच्यावर गंगा घाटावर, तसा बसवला ना त्याला. हां, तर मग बिहारमध्ये मनसे नव्हती तरी तुम्ही लागायची ती वाट लागली, मग कशाला म्हणता मुंबईमध्ये उत्तर भारतीय वाट लागतील? ते लावणारच आहेत तुमची. आता निदान तुम्ही उद्धवला बरोबर घेतलं, याला बरोबर घेतलं, तर निदान ठाकरे ठाकरे म्हणून काहीतरी मराठी माणसं थोडी तरी तुम्हाला हे उभे करतील, मतं देतील, चला या बरं. मग सगळे काँग्रेसवाले जे होते ते अगं अगं म्हशी मला कुठे नेशी म्हणत म्हणत म्हणाले. आज तर त्या तुमच्या विजय वडेट्टीवारनी तर सांगून टाकलं की मनसेला आमचा असा तात्विक विरोध होता, पण त्यांनी जर आपली भूमिका थोडीशी मवाळ लवचिक केली तर आमचं काही विरोध नाही. त्यांचं म्हणणं, आमचं म्हणणं आहे तुम्ही उत्तर भारतीयांना विरोध करू नका, अनुनय नका करू, पण विरोध नका करू, तेही आपले बांधव आहेत एवढं मान्य करा. <laughs> राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणतील बांधव आहेत ते मान्य करून त्या बांधवांचीच बंधुबंदकी भाऊबंदकी करायला त्यांची मारायला काय हरकत आहे? तोंडाने बोलू हाँ उत्तर भारतीय भैया तो हमारे भैया है, फिर उनकी क्या करना है वो देखेंगे, आज नहीं करेंगे, 4 महिना युद्ध तर खूप ते मध्ये नाही का आपली तिकडली वॉर थांबतात 15 दिवस 20 दिवस, मग परत सुरू होतात, करतील परत युद्ध, आता थांबतील. पण अजूनही कळत नाही की मनसे आणि उद्धव ठाकरे महायुती हे काय असून अडचण आणि नसून खोळंबा ही भूमिकेतून बाहेर पडतायत की नाही. अजून 8 दिवस द्या, मग याच्याबद्दल आपण निश्चित सांगू शकू. धन्यवाद.